आई भवानीचा आशीर्वाद आणि शत्रूला फाडून मातीत गाडणाऱ्या शिवरायांच्या आणि मावळ्यांच्या पराक्रमांचा साक्षीदार म्हणजेच किल्ले प्रतापगड. पाहूया प्रतापगड ज्ञानदासोबत.
नमस्कार, मी ज्ञानदा देशमुख. DnyanDurg या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वांना जय शिवराय. रात्री आम्ही महाबळेश्वर येथे मुक्कामासाठी थांबलो. सकाळी येथून 22 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या व शिवप्रतापाची जाणीव करून देणाऱ्या प्रतापगडाचे दर्शन घेण्यासाठी आम्ही चाललो आहोत. हिरवीगार झाडे, धुक्यानं भरलेली वाट आणि अशा प्रसन्न वातावरणात आम्ही प्रतापगडाकडे चाललो आहोत. आता आपण पोहोचलो आहोत किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी. आता आपण चढाई सुरू केली आहे. आपण संपूर्ण गडाचे दर्शन घेणार आहोत आणि संपूर्ण गडाची माहिती घेणार आहोत. ही आहे प्रतापगडावरील शिवकालीन गुहा. जेव्हा राजे अफजल खानास भेटायला गेले तेव्हा राजांनी आपले निवडक 40 मावळे या गुहेमध्ये लपून ठेवले होते, असा इतिहास सांगितला जातो. आज आपण आहे आता मुख्य दरवाजामध्ये उभा, परंतु हा दरवाजा दिसत नाही कारण की याची रचना गोमुख पद्धतीने केली होती. आता आपण चाललो आहोत मुख्य दरवाजामध्ये.
पूर्वी जे सण उत्सव राजांच्या काळात व्हायचे ना, तशा तशा अजूनही होतात. आता बाकी किल्ल्यांवरती तुमच्यासारखे शिवभक्त जाऊन ते उत्सव
तर हा आहे प्रतापगडाचा मुख्य दरवाजा. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर हा आहे शिवकालीन दरवाजा. हा खराब झाल्यामुळे नवीन दरवाजा बसवण्यात आला आहे. अफजल खानाच्या वधाच्या वेळी आपल्या मावळ्यांना लढाईचा इशारा दिला तो या तोफेनच दिला. आपण हा जो पाहतोय तो आहे गडाचा राजमार्ग. राजे इथपर्यंत घोड्यावर बसण्याचे आणि इथून पुढं पालखीनं वर जायचे. याच दरवाजातनं छत्रपती शिवाजी महाराजांचं येणं जायचं होतं, येणं जाणं व्हायचं. ती ही पवित्र जागा. पिल्लू बघती बाळ. तर ही आहे झेंडा बुरुजला असणारी दुहेरी तटबंदी.
मी उभी आहे प्रतापगडाच्या झेंडा बुरुजावरती. या गडाचा इतिहास पाहायचा म्हटलं तर राजांना स्वराज्यासाठी हा जावळी प्रांत महत्वाचा वाटला, परंतु चंद्रराव मोरेंच्या मगरुरीमुळे राजांना त्यांच्याशी युद्ध करून जावळी प्रांत जिंकून घ्यावा लागला. जावळी प्रांतावर लक्ष ठेवण्यासाठी राजांना एका किल्ल्याची गरज भासली, तर याच भव्य डोंगरावर राजांनी एक किल्ला बांधला, तोच हा प्रतापगड. आणि याच गडाच्या पायथ्याशी क्रूर अफजल खानाला शिवरायांनी फाडलं आणि याच पराक्रमाची साक्ष हा किल्ला प्रतापगड दे. याच पराक्रमामुळे राजांकडं आणि प्रतापगडाकडं संपूर्ण जगाचं लक्ष वेधलं गेलं. हा आहे प्रतापगडावरील शिवकालीन तलाव. असे एकूण 4 तलाव किल्ल्यावर आहेत. तर याच तलावातले दगड खोदून किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरले गेले आणि याच तलावामध्ये आई भवानीच्या आशीर्वादानं झरे लागले आणि पाणी उपलब्ध झाले. तर हे आहे इतिहासात गाजलेलं जावळीचं खोरं. याचा विस्तार थेट भोरपर्यंत आहे. शिवरायांच्या चरणस्पर्शानं पवित्र झालेल्या आणि मावळ्यांच्या घामानं साकार झालेल्या या भवानी मंदिराच्या पवित्र पायरी. तर ही आहे शिवकालीन पहार. तर हे दगड उकरून काढण्यासाठी वापरली जायची आणि ह्या आहेत शिवकालीन उकळी तोफा. आजच्या भाषेत म्हणायचं झालं तर मोठी बंदूक. बालेकिल्ल्यासमोर असणार दक्षिणमुखी मारुती मंदिर. हा आहे बालेकिल्ल्याचा प्रवेशद्वार. शेकडो वर्षांपासून स्वराज्याचा इतिहास या वास्तूंनी जपून ठेवला आहे. जणू या वास्तू आपल्याला आज तो इतिहास सांगत आहेत. प्रतापगडावरील शिवकालीन केदारेश्वर मंदिर. हे आहे केदारेश्वर मंदिरासमोरची सदर. येथे देवाच्या साक्षीनं न्यायनिवाडा व्हायचा. हा आहे प्रतापगडावरील भुयारी मार्ग.
हा आहे किल्ल्यावरील प्रमुख बुरुज. याला केदारेश्वर बुरुज असे म्हटले जाते. तर याचं रहस्य असे की या बुरुजावरून तीनही बाजूंची टेहळणी करता येत होती. ही आहे प्रतापगडावरील सर्वात उंचावरची जागा, म्हणजेच कडेलोट. स्वराज्याशी गद्दारी फितुरी करणाऱ्याला एकच शिक्षा व्हायची, ती म्हणजे कडेलोट, अर्थातच मृत्यूदंड. प्रतापगड हा दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. या तटबंदीच्या आतमध्ये मी उभे आहे ती म्हणजे सातारा जिल्ह्यात आणि माझा जो हात आहे तो आहे रायगड जिल्ह्यात. म्हणजे या तटबंदीच्या बाजूने रायगड जिल्हा सुरू होतो. ही आहे प्रतापगडावरील वाड्याची जागा. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा गडावर यायचे तेव्हा या वाड्यामध्ये जायचे. इंग्रजांनी हा वाडा उद्ध्वस्त केला. त्यानंतर भारत शासनानं या या जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वरूढ मूर्ती येथे स्थापन केली. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशा पावसाच्या वातावरणात आणि धुक्यानं नटलेल्या प्रतापगडाचं दर्शन घेऊन आम्ही गड उतरत आहोत. आम्ही गड उतरून खाली आलो आहोत. गडाचं दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटलं. सर्वांना विनंती आहे की गडावर कचरा करू नका आणि गडाचं पावित्र्य राखा. जय शिवराय. सायंकाळचे 5 वाजलेत आणि धुक्यात हरवलेली वाट शोधत आम्ही प्रतापगडहून महाबळेश्वर येथे जात आहोत.